भगीरथ दादांना आम्ही उमेदवारी मागणी केलेली होती, परंतु महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं पहिल्यांदा भगीरथ दादांना तिकीट जाहीर केलं आणि त्यात थोडा संभ्रम झाला. त्यात राष्ट्रवादीनं देखील उमेदवार जाहीर केला, परंतु मला अशी आशा आहे की ते समन्वयानं महाविकास आघाडीचा प्रश्न मार्गी लागून ह्या 2 दिवसात तुम्हाला त्या पद्धतीचा रिझल्ट भेटेल. आणि एक विठ्ठल परिवाराचा मी एक घटक आहे आणि या ठिकाणी पंढरपूर तालुक्यात विठ्ठल परिवाराच्या बरोबर राहण्याचं एक प्रामाणिक काम आपण केलं पाहिजे अशा प्रकारची भावना आमच्या सर्व लोकांची होती. त्या पद्धतीनं मी भगीरथ दादांबरोबर काम करण्याचं ठरवलेलं आहे.
विठ्ठल परिवाराची मोठी ताकद मोहोळ, पंढरपूर आणि माढ्यामध्ये आहे, काय सांगाल?
2 दिवसात निकाल होऊन जे भगीरथ दादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं त्याच पद्धतीनं 2 दिवसात समन्वयानं तो प्रश्न मार्गी लागलेला तुम्हाला दिसेल.
आज रणजित शिंदेंनी सांगितलंय की विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवाराचा मला पाठिंबा आहे, माढ्यातील एका कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि इथंच दादांनी स्टेजवर सांगितलं की 1-2 दिवसात त्याचा निर्णय लागेल.
त्यांनी काय सांगितलं त्याबद्दल मी वक्तव्य करणं हे उचित नाही, परंतु या ठिकाणी समन्वयानं ज्या पद्धतीनं प्रणितीताईंनी सांगितलं तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील आम्ही प्रयत्न करतोय. आपली लढाई ही भाजपाबरोबर आहे आणि या ठिकाणी भाजपाबरोबर लढाई असताना आपल्याला भाजपाला हरवायचं आहे तर महाविकास आघाडीमध्ये समन्वय असणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही 2 दिवसात त्याचा निर्णय त्या ठिकाणी होईल असा प्रकारचा एक आशा आहे.
बाकीचे नेते कधी व्यासपीठावर होतील विठ्ठल परिवारात?
विठ्ठल परिवाराचे नेते बाकीचे व्यासपीठावर आहेत असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. या ठिकाणी चंद्रभागा कारखान्याचे व्हाईस चेअरमन होते, चंद्रभागा कारखान्याचे संचालक मंडळ त्या ठिकाणी उपस्थित होते. युवराजदादा देखील पंढरपूर तालुक्यात ज्यावेळेस प्रचारसभा होती त्यावेळेस तुम्हाला स्टेजवर दिसते.
दादा, 2009 ची पुनरावृत्ती होणार अशी चर्चा आहे, काय वाटतं?
2009ची पुनरावृत्ती होणार अशी जरी चर्चा असली तर तशी त्या पद्धतीनं या ठिकाणी वातावरण हे 100% महाविकास आघाडीला या ठिकाणी उत्स्फूर्त प्रमाणात आम्हाला दिसतंय आणि त्यामुळं या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार 100% मंगळवेढा पंढरपूरमध्ये निवडून येईल. या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर लोकांचा उत्साह, जो लोकांचा उत्साह उन्हात देखील लोक ऊन असून देखील बसली, ह्याच्यावरनं लोकांना BJPला हटवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. आणि 2009चं म्हणत असाल तर ते मागचं बोलण्यापेक्षा आता जे आहे ते BJP हटाव त्या धोरणानं आपण चाललेलं बरं.
पण दोन प्रस्थापित समोर आहेत, परिचारक आणि आवताडे एकत्र पुन्हा आलेले आहेत, काय वाटतं?
परिचारक आणि अवताडे जरी एकत्र आलेले असले तरी ही लढाई ही नरेटिव्हवर सेट झालेली आहे. ज्या पद्धतीनं पोटनिवडणुकीमध्ये ज्या काय चुका झाल्या त्या दुरुस्ती करून पुढं वाटचाल या ठिकाणी विठ्ठल परिवार असेल किंवा महाविकास आघाडी करत आहे. या ठिकाणी ते नेते बलाढ्य आहेत, परिचारक मालक बलाढ्य आहेत, ह्या जरी गोष्टी असल्या परंतु येणाऱ्या काळात जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा रोष हा BJPच्या विरोधात असल्यामुळं सर्वसामान्य जनता ही राजा आहे आणि ती राजा जे सांगेल तेच या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडून आणू शकतो. जरी बलाढ्य असली तर जनतेपुढं कुणाचंही चालत नाही.
पंढरपुरातला पेच मिटल्यानंतर माढ्यात अभिजित पाटलांना मदत करणार का?
या ठिकाणी जरतरच्या गोष्टीवर उत्तर देणं आता उचित ठरणार नाही.
ओके.
ज्यावेळेस निर्णय होईल त्यावेळेस आवर्जून फोन करून तुम्हाला निर्णय देईल.
ओके.